हा? हा? तुला काही शिकवलं का नाही त्या मायबापानं? तुला त्याची बैदाळ्या फोकण्याची बायको.
जाऊ तिकडे. हा? मोठे बैदाळ्या फुकण्याची म्हणता. तुम्हीच
काय म्हणतो, जाऊ तिकडे म्हणता.
काही पाहिलं की नाही माझ्या मायबापाचं नाव काढत राहता. खबरदार जर माझ्या बापाचं नाव काढलं तर आता.
बापाचं नाव नको काढू म्हणतो. हा?
थांबा, मी आता अटी 1 मिनिट नाही राहत, 1 मिनिट नाही. मामाला सध्या फोन करतो आणि मामाला बोलावून घेतो. आणि अटी जराशी पण राहत नाही. तुम्ही जा.
निघ, निघ, निघ.
थांबा ना, लावतो ना मी आताच फोन.
निघ. जा फोन लाव तुझ्या मायबापाले. आणि निघ अजून 1 मिनिट.
लावतो ना आता.
1 मिनिट बी नाही थांबायचं माझं.
1 मिनिट, तुम्ही माझ्या बापाच्या दारात या, मी तुम्हाला सांगतो. नाही
अहो, त्या बापाच्या दारात आलो म्हणून तर हे परिस्थिती आली ना मायावर.
हा.
त्या बापाच्या घरी जर आलो नसतो तर काय आले माझ्या भरोसा हे आलं झालं असतं.
हा, हे झालं असतं. हॅलो, हॅलो आई, हा, तू पटकन अटी ये. या बुवानं मला लय मारलं. मी या माणसाच्या घरी 1 मिनिट नाही राहत. उंदऱ्या बोळ्याचा माणूस. हा, हा, हे घे, या पासून बोला बाय, हा बुवा मला मारून राहील. बोला तिकडे, हा घ्या. मारून राहील तर घ्या.
काय? त्या बुवानं तुला मारलं?
हा.
स्पीकरवर फोन ठेव आत्ताच्या आता. स्पीकरवर.
थांब, थांब, स्पीकरवर फोन राहिली. हा.
बुवानं तुला मारलं कस काय?
हा, त्या बुवानं तुला मारलं तरी कस काय? त्या बुवाची एवढी हिंमत, त्याने माझ्या पोरीला मारलं. थांबा तुम्ही आता, मी तुला सध्याच घ्यायला येतो. आता बाकीचं काय ते आपण कोर्टात बोलू. माझ्या पोरीला मारायची हिंमत तरी झाली कशी काय तुमची?
सासूबाई, ऐकून तर घ्या.
काही नाही, ते काहीच नाही आता. सगळं आपण कोर्टात पाहू आता, ते काही सांगू नका.
हे आता.
पण मी काय म्हणून राहिलो ते ऐकून तर घ्या. अरे अरे सासूबाई, कोर्टात जायच्या पहिले मारलं काऊन तुमच्या पोरीला हे ऐकून तर घ्या.
थांबा, पोरीजवळ फोन. तुमच्या सोबत तर मला अजिबात बोलायचं नाही.
हा, हॅलो, हा, बोल आई.
सांग बाई, काय झालं? या माया लाखात एका पोरीला मारझोड करून राहिली या माणसानं.
अहो आई, ते बुवा मला काय म्हणत, म्हणत आपल्याला कार्यक्रमात जावं लागतं, तयारी कर. मग मी ना तयारी केली, मग मी ना तयारी केली, मग याच्या संग कार्यक्रमात गेली. कार्यक्रमात गेल्यावर काय नाही, तरी पंगत बसली होती जेवायची. मग मी पण जेवायला बसली पंगतीत. त्या ठिकाणी त्या पंगतीतली लाडूवाला माणूस आला. त्याने मग मी ना लाडू मागितला तर या बुवानं मला मारणं सुरू केलं.
कुठे न्यायच्या लायकची आहेस का तू?
हा? एक लाडू मागितला तर त्या बुवानं मारलं तुले?
हो.
नाही, नाही, नाही. आता झालं. आता या जवळ धडा शिकवाच लागत.
हो, शिकवाच लागते. लय मारलं या बुवानं मले.
खरंच धडा शिकवा लागेल यायले आता, थांब ना.
हा? तुला एक लाडू मागितला होता का?
नाही, दोन.
दोन?
नाही, तीन.
खरं सांग.
चार, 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 चारच लाडू मागितले होते.
अहो सासूबाई, अख्ख्या पंक्तीतून तुमच्याच पोरीच्या पत्रवाळीवर चार चार लाडू होते. हा?
आणि अर्धी पन्नी लाडू बाजून बाजून ठेवले. आता मला तुम्हीच सांगा, त्या तेरवीच्या जेवणात कोणी एवढे लाडू घेत असते का डबल डबल? हा? आणि तेच नाही होत तर तुमची पोरगी त्या दुःखद घरच्या लोकायले म्हणते की आमच्या संग शिदोरी देत नाही का? आता सांगा, त्या तेरवी त्याच्या घरी ते शिदोरी देतील का? ते तेरवीचं जेवण करायला गेलती का? लग्नाचं जेवण करायला गेलती का? तिले मारू नाही काय करू? काय करू का?
जवाई बुवा, मी काय म्हणते, तुम्ही आता फक्त एकच काम करा, फोन पहिले मग पोरीच्या हातात द्या.
हॅलो.
हा बाई, फोन स्पीकरवर आहे ना बा?
हो, फोन स्पीकरवरच आहे.
जवाई बुवा, मी काय म्हणते,
हा, म्हणा.
त्या पाठीत असे दोन चार दणके मारा, ते डबल काही तेरवीच्या जेवणात जेवायलाच गेले नाही पाहिजे.
नाही नाही सासूबाई, आता दणके नाही, आता डायरेक्ट कोर्टातच भेटू आपण.
ऐका ना, ऐका ना.
ऐका गिका काहीच नाही, आता डायरेक्ट कोर्टातच भेटू. हे तुमची लाखात एक पोरगी आहे ना, हे मला फुकातही नाही पाहिजे. आता कोर्टातच भेटू आपण. नाही.